जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बघा आपल्या बरोबर कोण आहे, संजय भांगे. तर आम्ही चाललोय आज खेकडी धराय वाड्याला दोघं जण. तर बघू आज किती खेकडी मिळते आपल्याला. बॅटरी चालवले आताशी, म्हणजे साडेसहा वाजला, अजून काय अंधार नाही झाला, पण अंधार पडला का आपण बॅटरीना उजळून बघणार आहे. तर मित्रांनो, माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. संजय भांगेचे पण चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा चॅनलचं नाव आहे
सह्याद्रीचे रांगडे मावळे.
हा बघा त्याच्या तोंडातून ऐका तुम्ही, सह्याद्रीचे रांगडे मावळे असा रावण संजय भांगेचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्यालाही सबस्क्राईब करा तुम्ही. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. भांगे इकडे बघ, इकडे इकडे आण, इकडे आण, इकडे आण.
अरे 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 लय पक्का मोठा पकडलाय.
यार कावडा आहे
अरे बा, लय मोठा आहे र.
वाघ बीज गोया आहे, गोया.
बाठ्या का को- काय आहे? गोया आहे ना, लय मोठा आहे. कुठं होता?
भिजलो का इकडं होता. ये
हा लय मोठा आहे,
हा हा, कसं आहे, जबराट आहे, जबराट आहे का नाही
लय ना मोठा पकडलाय, जबराट आहे.
मित्रांनो? बघा इथे अख्ख्याकडे दरीचं मोडू कसे रे,
गळ्यात अडकवा ना बॅटरी.
चावलं. धर पोकळ आहे,
बरं आहे, बरं आहे.
आहे बरा आहे तसा, पण काय का काळजी होईल पण त्या जरा हे आहे रे.
कांजी होईल ना, चालत आहे वाले, काय नाही होत त्याला.
मोबाईल तुझ्याकडे दिलाय आता, माझ्या चालू कपरा इथं नुसतं सरकात आहे.
हम्म. हम्म. हे बघा, हे बघा, हे बघा, जरा जरा जरा, ठीक आहे, ठीक आहे, जरा जरा.
बारीक नको.
हम्म, हाय बऱ्यापैकी.
मोडून टाकी तू, कारण त्या मोठ्या पळून.
हा मला आहे ना कशी दिसली माहितीये का? बॅटरी चमकवली का तुम्ही इकडे टपकन दिसली.
हा
हे का हे का हे का हे का हे हे दे हे हे दे.
कुठं मग तेवढूसा घेतो
हा
नाही इथे काय त्या.
नाही नाही धरा ते नाही इकडे गेले याच्यात ना.
हा त्याच्यातही गेला एक.
हा अहो तुम्ही धरायला काही अडचण नाही, मोडाय दोन मिनिटं लागतच आपल्याला काय.
हा तेवढा आहे.
मग हा तुम्ही खात नसाल ठीक आहे ना, मी खातोय ना. मी आहे का मी पका हाणतोय र र पी रसा आहे ना, रसा पका वडितोय, लय भारी रसा वात आहे.
नाही नाही याच आहे ना, या खायला तसंच चांगलं आहे, पण गंमत काय होते अरे त्या कटाळा येतो मोडायला तर.
हा आणि तुम्ही मो मोडायला काय दोन मिनिटं लागत आहे. इकडे ये बघ ये बघ ये बघ ये बघ कोपऱ्यात कोपऱ्यात. हा हे बघ मापा धरला हो. हा हे मीडियम आहे, मीडियम आहे बर का, मीडियम साईज आहे.
हा
गेला वाटत आहे.
बरं आहे ना.
बर्रा आहे बर्रा आहे. चावा चावा आहे पाहताय ना,
एकच शिंकते
एकच आहे. एक गाळा का पळाला
गाळलेला आहे आधीच.
आधीच कोणा तरी सुटलाय बरं का, शिकारीला गेला असेल खेकडीला पकडायला आणि पळाला आणि नेमके आपल्याला भेटला.
हम्म.
<laughs> त्या पांगुड्या टेचून आहे ना रसा लय टाईट होते बरं का.
हम्म. गेलं का इकडे गेलं?
केवढा देव बघू आहे बरं आहे.
पुढे पुढे ते काय ते काय ते ते हा धरा.
कुठं? हा हा हा,
धरला.
तिकडे या काय
कुठं?
असं आवडाच आहे.
हम्म, थोडा मोठा आहे बरं काही.
बरं आहे,
बरं आहे.
बरं आहे ना.
हम्म, बरं. मोठ्या मोठ्या कपाऱ्या पळायला लागले होते.
मग हम्म, इथं मास बघ, मास बघ, मास दाखव. हा बघ क्या काय पण गिळावंच आहे. डोळ्याला भारी आहे इकडे नाही का दुसऱ्या एखादा खेकाड.
तर म्हणून हे काय
इथे काय पण ते भारी
कुठे?
इथं
हम्म.
असं लय का जाळातच ठेवलं ना का आता नाही.
हा, येईल टाक वा. येईल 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 येईल.
काढायचं काम चाललंय काय?
हम्म?
वेळ काढायचं काम चाललेलं काय? धर बरं, धर ना.
बरं आहे.
बरं आहे ना.
आता जा जरा जवळून घे, जवळून घे ना. या दिसत का चांगलं? हा
हम्म.
पोकळ
हं?
पोकळ आहे ना,
मठ्ठ आहे.
मग काय पण निभार नाही. बिळावच होता, बिळाव दडपला नाही का गेली जात थोड्या. मित्रांनो बघा, ह्या आवड्या खेकडी मिळाल्या आपल्याला, पण मठणला एक दोन तीनच मिळाल्या, बाकी सगळ्या बारीका, काय हरकत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जय आदिवासी, जय जोहार.